नमस्कार मित्रांनो, सी एच अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मनरेगा अंतर्गत ज्या सिंचन विहिरी होत्या तर याच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्याबाबतचा हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. तर किती वाढ झालेली आहे आपण पाहूयात. राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीच्या अनुदानाची आर्थिक वाढ आर्थिक मर्यादा वाढविण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये मनरेगा अंतर्गत वैयक्तिक लाभ म्हणून सिंचन सुविधा या वर्गीकरणात अंतर्गत शेतकऱ्यांना सिंचन विहिरीचा लाभ देण्यात येतो. या सिंचन विहिरीसाठी सध्या रुपये चार लक्ष इतकी अनुदान मर्यादा आहे. दिनांक एक चार दोन हजार चोवीसपासून केंद्र शासनाने मनरेगा अंतर्गत मजूर दरामध्ये वाढ करून तो रुपये दोनशे सत्त्याण्णव इतका अधिसूचित केलेला आहे. सदर मजुरीच्या दराच्या चाळीस टक्के इतका कुशल खर्च हा जवळपास एकशे अठ्ठ्याण्णव रुपये इतका अनुज्ञेय आहे. म्हणजेच प्रति मनुष्य दिवस जवळपास महत्तम रुपये पाचशे अकुशल व कुशल रक्कम अनुज्ञेय करता येऊ शकते. या बाबी लक्षात घेता नऊशे मनुष्य दिवसासाठी रुपये चार लक्ष पन्नास हजार इतका खर्च अपेक्षित असून याशिवाय विहीर कामामध्ये पाणी उपसणे व इतर अनुषंगिक बाबीसाठी जवळपास पन्नास हजार इतकी तरतूद ठेवण्यात येते. बांधकाम विभागाच्या चालू दरसूचीनुसार व केंद्र शासनाच्या दिनांक एक चार दोन हजार चोवीसपासून मनरेगा अंतर्गत लागू असलेले मजुरी दर रक्कम रुपये दोनशे सत्त्याण्णव प्रतिदिन विचारात घेता सिंचन विहिरीच्या बांधकामाची सुधारित अंदाजित रक्कम रुपये चार लाख नव्याण्णव हजार चारशे तीन एवढी येत आहे. यानुसार सिंचन विहीर अनुदान रकमेची कमाल महत्तम मर्यादा रुपये पाच लक्ष करण्यास शासन मार्या मान्यता देण्यात येत आहे. तर जी सिंचन विहीर आहे, जलसिंचन विहीर एम आर एच एस अंतर्गत मनरेगा अंतर्गत, हिची किंमत पहिली चार लाख रुपये होते अनुदान, तर त्याची वाढ करून आता पाच लक्ष करण्यात आलेली आहे. कारण मजुरीमध्ये वाढ झाली आहे आणि मजुरीमध्ये वाढ झाल्यानुसार जे कुशल कुशलचा रेशो आहे यानुसार याची किंमत साडेचार लक्ष आणि इतर कामासाठी जसं पाणी उपसणे व इतर बाबीसाठी पन्नास हजार असे मिळून एकूण चार लाख त्र्याण्णव हजार सॉरी चार लाख नव्याण्णव हजार चारशे तीन म्हणजेच पाच लक्ष रुपये एवढी ही मर्यादा करण्यात आलेली आहे.